नमस्कार शेतकरी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये कृषी मंत्री manikrao kokate सभागृहात मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळत होते. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यावरून विरोधी पक्षनेत्यांनी manikrao kokate यांचा राजीनामा मागितला. हे प्रकरण मध्यंतरी खूप चर्चेत होते. आज महाराष्ट्रात शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत चिंताजनक आहे. जुलै महिना संपला तरी अनेक भागात पाऊस पडलेला नाही, तर काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान होतंय. खते महाग झाली आहेत, पीक कर्ज मिळत नाही, शेतमालाला भाव मिळत नाहीये, पण याचा सरकारला काहीच फरक पडत नाहीये. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर पाऊल उचलण्याचं सोडून कृषी मंत्री विधानसभेत ऑनलाईन गेम खेळत आहेत. हे प्रकरण विरोधकांनी चांगलंच धरून ठेवलं. या प्रकरणातील नवीन अपडेट्स जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तस्लीम, Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान सभागृहात लक्षवेधी विषय सुरू असताना कृषी मंत्री manikrao kokate बसून निवांतपणे मोबाईलवर ऑनलाईन गेम खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट केला. त्यानंतर manikrao kokate यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलं, माझ्या मोबाईलवर गेमचं पॉपअप आलं होतं जे मी स्किप करत होतो, असा दावा कोकाटे यांनी केला. कोकाटे म्हणाले, फोन नवीन असल्यामुळे मला लगेच स्किप करता आलं नाही आणि तेवढ्यातच कुणीतरी व्हिडिओ चित्रित करून तो व्हायरल केला. मी सभागृहात ऑनलाईन गेम खेळत नव्हतो, त्यामुळे मी राजीनामा देण्याचाच प्रश्नच येत नाही, असं म्हणत manikrao kokate यांनी टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर दिलं. यापूर्वी देखील अनेकदा manikrao kokate हे आपल्या वक्तव्यामुळे चर्चेत आले होते. त्यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा दिलाय, असे manikrao kokate यांनी म्हटलंय. यामुळे सरकारच्या प्रतिमेला जबरदस्त धक्का बसलाय. मात्र तेव्हा त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात आली नव्हती. पण विधानसभेतील हे प्रकरण चांगलंच तापलं. यानंतर उपमुख्यमंत्री आणि NCP प्रमुख अजित पवार यांनी या प्रकरणात स्वतः निर्णय घेण्याची भूमिका बजावली. अखेर manikrao kokate यांची कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली असून manikrao kokate यांच्याकडून कृषी खात्याचा कारभार काढून घेण्यात आला आहे. dattatraybharne यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे, तर कोकाटे यांना आता क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय देण्यात आलं आहे. कोकाटे हे एक अनुभवी नेते आहेत. ते यापूर्वी देखील मंत्री होते, पण मागच्या काळात त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याकडे फारसं लक्ष दिलं का? ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या करतोय, त्यांच्या मुलांचं शिक्षण अर्धवट राहतंय, शेतकरी आज पाण्याअभावी झगडतोय, कर्जाच्या जाळ्यात अडकतोय आणि शेतकऱ्यांचं मूल पुस्तकाशिवाय शाळेत जातंय. शेतकऱ्याच्या या परिस्थितीला नेमकं जबाबदार कोण? कृषी मंत्री बदलल्याने शेतकऱ्याची ही अवस्था सुधारेल का? जसं कृषी मंत्री बदलले तसं शेतकऱ्याचं जीवनही बदलेल का? याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.